नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये दोन चमचे रवा टाकला आहे, बारीक चिरून कोथिंबीर टाकले, चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडंसं घी टाकले त्यामध्ये आणि छान असं पाणी टाकून पीठ मळून घेतलं. नंतर ते सेट होण्यासाठी ठेवले आणि बटाटे उकडून घेतले. बटाटे छान उकडून घेतले, किसून घेतले. त्यामध्ये सर्व नेहमीचे मसाले टाकले, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, चाट मसाला असे सर्व मसाले टाकून छान असं मिश्रण आपलं तयार केलं. नंतर पीठ सेट झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी चपाती मी लाटली. चपाती छान अशी लाटून घेतली आणि साईडने असे कट करून घेतले. कट केले नंतर त्यावर मी टॅमॅटो केचप टाकलं आणि छान स्प्रेड करून घेतलं. नंतर बटाट्याचं मिश्रण टाकलं त्यावर चपातीवर, ते सर्व लावून घेतलं आणि असा रोल टाईट रोल करून घेतला आणि रोल असे चाकूने मी कट केले छोटे छोटे आणि असे पातळ रोल कट करायचे म्हणजे ते पटकन शिजल्या जातात. आणि नंतर एक स्लरी तयार केली गव्हाच्या पिठाची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान अशी स्लरी तयार केली. त्यामध्ये एक एक बुडवून आणि छान आपलं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये एक एक छान सोडले आणि क्रिस्पी असे फ्राय करून घेतले. आणि बघा मस्त क्रिस्पी फ्राय छान असे मस्तच लागतात. गव्हाच्या पिठाचा नाश्ता आपला छान तयार झाला. सोबत टोमॅटो केचप आणि हिरवी चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.